या पोलीस ग्राउंडवर अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत साहेब या ठिकाणी झालेल्या आहेत. काही सभांना अभूतपूर्व सभा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. याची उपस्थित असणारी सभा जी आहे ही या पोलीस ग्राउंडवरची सभा ही ऐतिहासिक सभा, न भूतो न भविष्यती अशी सभा साहेब या ठिकाणी झालेली आहे.
पण ज्यांनी टीका केली त्या माणसाने स्वतःला तपासून पाहिलं पाहिजे, कारण जेव्हा आपण ती सभा घेतो तेव्हा ती प्रशासकीय सभा होती. त्या सभेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून, अंगणवाडीच्या सेविकेपासून, मदतनीसपासून, तुम्ही वारकरी संप्रदायापासून अनेक पंथांच्या लोकांना बोलून ती सभा घेण्याचं काम केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली, त्यामध्ये प्युअर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कोणीतरी किती म्हटलं 2024 पुन्हा, तरी साहेब आपण जेव्हा सांगाल आपल्या विचाराचाच आमदार या कर्जत खालापूरमध्ये होईल.
साहेब हे कर्जतचं जे पोलीस ग्राउंड आहे आपल्याला दिसतं ना, हे साहेब कर्जतचं ऐतिहासिक पोलीस ग्राउंड आहे साहेब. या पोलीस ग्राउंडवर अनेक ऐतिहासिक सभा आतापर्यंत साहेब या ठिकाणी झालेल्या आहेत. अनेक सभा या ठिकाणी साहेब झालेल्या आहेत. काही सभांना अभूतपूर्व सभा म्हणून संबोधलं गेलेलं आहे. परंतु मी साहेब या ठिकाणी सांगेल, अभूतपूर्व शब्द सुद्धा कमी आहे. याची उपस्थित असणारी सभा जी आहे ही या पोलीस ग्राउंडवरची सभा ही ऐतिहासिक सभा, न भूतो न भविष्यती अशी सभा साहेब या ठिकाणी झालेली आहे. आणि ही खऱ्या अर्थाने शिवसेनेचा वारसा जपण्याचं काम, ह्या शिवसेनेच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम आम्ही सारेजण एकत्रपणे करू आणि शिंदे साहेबांचं हात बळकट करण्याचं काम आम्ही एकत्रपणे येऊन करू.
मागच्या काळामध्ये जेव्हा मला महबूब शेख साहेब आहेत यांनी मला एक प्रश्न विचारला होता, कर्जतमध्ये आदरणीय अजितदादांची सभा झाली, त्यानंतर मुख्यमंत्र्यांची सभा झाली, तुम्ही त्या सभेबद्दल काय सांगाल, त्याबद्दल तुम्ही काय टीका कराल, तुम्हाला अशा अशा माणसांनी तुमच्या सभेवर टीका केली. मी त्यांना सांगितलं, आदरणीय आम्ही सर्व आघाडीमध्ये आहेत, आदरणीय नेते अजितदादा हे आमचे नेते आहेत, त्यांचा मी सन्मानच राखतो, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, त्यांचाही मी सन्मान करतो, आदर मानतो. यामध्ये दोन्ही सभा चांगल्या झाल्या आणि दोन्ही सभेंचा मी स्वागत करतो. मी कोणावर टीका करणार नाही, पण ज्यांनी टीका केली त्या माणसाने स्वतःला तपासून पाहिलं पाहिजे, कारण जेव्हा आपण जी सभा घेतो तेव्हा ती प्रशासकीय सभा होती. त्या सभेमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून, अंगणवाडीच्या सेविकेपासून, मदतनीसपासून, तुम्ही वारकरी संप्रदायापासून अनेक पंथांच्या लोकांना बोलून ती सभा घेण्याचं काम केलं. परंतु या सभेसाठी आपण जर पाहिलं असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सभा झाली, त्यामध्ये प्युअर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आदरणीय साहेबांनी सांगितलं, कर्जतमध्ये ती ऐतिहासिक सभा झाली. आदरणीय तुकाराम सुर्वे साहेब असताना ती सभा साहेबांच्या माध्यमातून ती साहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा साहेबांची तिथे एक इंदिरा गांधीची सभा झाली होती. त्या सभेसाठी जेवढी गर्दी झाली होती, जे दिलेलं आहे साहेबांचं जे आपल्यावर योगदान आहे ते आपण कदापि विसरू शकत नाही. पुढच्या काळामध्ये साहेब जे जे सांगतील आणि साहेबांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आपल्याला जे आदेश येतील त्या आदेशाचं आपण नेहमी पालन करू. साहेब, आपण कोणीतरी किती म्हटलं 2024 पुन्हा तरी साहेब आपण जेव्हा सांगाल आपल्या विचाराचाच आमदार या कर्जत खालापूरमध्ये होईल, इतका मी सर्वांच्या समोर शब्द देतो आणि थांबतो.